राज्यात मराठी शाळांची पिछेहाट सुरू असल्याची चर्चा एकीकडे सुरू असताना ठाणे जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत मात्र पटसंख्या वाढल्याचं चित्र आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिलीच्या वर्गात अकरा हजाराहून अधिक विद्यार्थ्यांचे प्रवेश झाल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, शहापूर, कल्याण, भिवंडी आणि मुरबाड या तालुक्यांमध्ये जिल्हा परिषदेच्या एक हजार तीनशे अठ्ठावीस शाळा आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांची झालेली जीर्ण अवस्था, शिक्षकांची अपुरी संख्या आणि शैक्षणिक साधनसामुग्रीचा अभाव, त्यात दुसरीकडे खाजगी इंग्रजी माध्यमांकडे पालकांचा वाढता कल, यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळातील पटसंख्येवर परिणाम होताना दिसत होता. जिल्हा परिषदेच्या शाळांची ही परिस्थिती बदलावी यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या संकल्पनेतून गेली दीड वर्षापासून दिशा उपक्रम राबवला गेला. सध्याचा काळ हा कृत्रिम बुद्धिमत्तेचा आहे. या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर गेले दीड वर्षापासून जिल्हा परिषद शाळेत होताना दिसतोय. या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर ओळखून त्याला वैयक्तिकरित्या शिक्षण दिलं जात आहे. या प्रक्रियेतून जर विद्यार्थी सर्व स्तरापर्यंत पोहोचला तर त्याची वेगवेगळ्या सर्वांगीण विकासासह स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते. तसंच ज्या विद्यार्थ्यांना वाचता येत नाही अशा विद्यार्थ्यांकडे जास्त लक्ष दिलं जात आहे. प्रत्येक विद्यार्थी हा कोणत्या स्तरावर आहे याची चाचणी दर महिन्याला घेतली जाते. या उपक्रमाचं राज्यस्तरात कौतुक करण्यात आलंय. या उपक्रमामुळे जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या वाढण्यास मदत झाली आहे. जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिलीच्या वर्गात यंदाच्या शैक्षणिक वर्षात अकरा हजार सातशे ब्याण्णव विद्यार्थ्यांचे प्रवेश झाल्याची माहिती प्राथमिक शिक्षण विभागाकडून देण्यात आली.